एवढा मोठा बिझनेस आहे, एवढा मोठा ट्रेलरचं दुकान आहे. मग
ट्रेलर नाही, टेलर टेलर ट्रेलर वेगळं आलं आणि टेलर वेगळं येतं.
अहो ते शिक्षण नसल्यामुळे भाषण फसतंय, घ्या की समजून का तुम्ही बी आता चेष्टा कराल.
हम्म आणि तुम्हाला आणि समजून आम्ही घ्या आता केळ.
हा, कसली?
हिरवे झाडाची तोडा आणि खात बसा.
हा,
हं, पट्टला असं बोलावं.
मग पटला असं पटला असंच व्हिडिओ बी टाकावं इंस्टाग्रामला.
लॅपटॉप मधनं बोलतोय. हा पट आणि मला पटतंय की मी जगाचा कशाला विचार करते.
काय पटतंय तुम्हाला? पोरग का काय?
मला मला पटलं असेल मी टाकते, मला पटत म्हणून तर टाकते मी.
काय पटतंय तुम्हाला?
मग तुम्हाला पटत नाही तर तुम्ही लाईक पण करत नाही ना, मग कशाला पाहिजे तुम्हाला माझे इन्स्टाचे व्हिडिओ?
आम्ही आजपासून तर कधी काय पटवलंच नाही आणि मी कशाला पटवू?
मग तेच की, मग पटलं असेल व्हिडिओ टाका इन्स्टाला. माझा प्रश्न राहिला, मला पटतेत म्हणून मी टाकतोय.
अहो पण तुम्ही Maharashtra चा बिहार करालो त्याचं काय?
तुम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं आहे?
त्याच्याशी काय घेणं देणं आहे म्हणजे सर्वसाधारण माणूस आहो मी, Maharashtra चा नागरिक आहो, बोलू शकता काय देणं.
हा हा मग आम्ही का Maharashtra च्या बाहेर राहतोय का?
मग कशाला Maharashtra
तुम्हाला का झोमते तो माझे इन्स्टाचे व्हिडिओ?
मग कशाला Maharashtra चा बिहार करायला लागला?
का तुम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं आहे? तुम्ही एकटं नागरिक आहे का?
काय घेणं देणं आहे म्हणजे?
तुम्ही एकटं नागरिक आहे वे? आ?
मग मग काय?
इथं दना दना लोक Maharashtra ला धोका देऊन चालले ती निघून पळून. हा तिकडे लक्ष घाला की, इकडे कशाला माझ्या व्हिडिओला लक्ष घालताय?
अहो पण चांगलं काय तर संस्कृतीला धरून करा की काहीतरी घेण्यासारखं बनवा.
असू द्या की, घेण्यासारखं सगळ्या जगाला कळायला पाहिजे, मुलाबाळांना सगळ्यांच्या कळायला पाहिजे कोण Maharashtra ला धोका देऊन जातं ते. तुम्हाला का जमतं? तुमचं कोण आहे का? तुम्ही दिलाय का धोका Maharashtra ला, का तुमच्या घरातल्यानी दिलाय?
अहो पण काय तर व्हिडिओतनं घेण्यासारखा एखादा संदेश पोचवा की तुम्ही काय का का बरं असं करायला लागला लागला?
अहो का करायचं तुम्हाला त्याच्याशी? नाही घेऊ द्या माझ्या व्हिडिओ, माझ्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून लोकांनी नाही घेऊ द्या.
काय करताय म्हणजे?
थोडस तरी त्यांना मनोरंजन तरी होत असेल, थोडं तरी किमान हसत तर असतील, शिव्या तर देत नसतील. तुम्हाला का झोमायला लागले तेच कळना झाले मला.
आम्हाला का बरं झोपायलंय म्हणजे तुम्ही काय बी तिकडे करता होय वरी बसून?
का तुम्हाला काय, मला सहमती आहे आमच्या घरातल्यांची, मग तुमचं का दुखायला लागलंय?
अहो घरातल्याची संमती आहे पण Maharashtra च्या नागरिकाची आहे का?
आ तुम्ही का मला नव्हे, नाही नाही माझ्या डोक्यात येणं झालंय, काय भांडण्यासाठी मला फोन केलेला आहे का?
भांडणासाठी फोन केलाय का म्हणजे?
हा हा मग का का घेणं दे, तुमचं काय संबंध आहे मला बोलायचा?
कशाला व्हिडिओ तसली टाका लागला? तुमचा काय संबंध आहे म्हणजे Maharashtra चा नागरिक म्हणून बोलायला मी.
हा मला बोलायचं नाही, तिकडं बोला कुणाला बोलायचं तिकडं.
का बर?
हम्म नाही बोलायचं, संबंध नाही अजिबात काय बोलायचं मला.
का बर बोलायचं नाही? पण चांगला व्हिडिओ टाका की का मरणार आहो काय चांगला व्हिडिओ टाकल्यावर?
मग चांगलेच व्हिडिओ असतात, वाईट कुठे आहेत? कुठला वाईट आहे सांगा बरं.
कुठलं वाईट आहे म्हणजे समजा इंस्टाग्रामची प्रोफाईल वाईट आहे हा.
असू दे मग, बघू नका माझे प्रोफाईल बघायचीच नाही उघडून.
का बरं बघायचे नाही?
मी काय मी काय चिठ्ठी पाठवलेली नाही माझं इन्स्टा बघा आणि माझे व्हिडिओ बघाच म्हणून.
मग लोकाला बघण्यासाठीच तुम्ही टाकताय ना.
लोकांचा तो त्यांचा प्रश्न असेल. तुम सगळ्या लोकांनी काय तुम्हाला चिठ्ठ्या पाठवून सांगितलं ना मॅडमला सांगा त्यांचे व्हिडिओ व्यवस्थित नसते.
हो का, माझा मुद्दा एकच आहे, मला काय तुमच्यासोबत भांडण करायला वेळ नाही. तुम्ही काय Maharashtra चा बिहार करू नका.
हा का?
करू नका.
काय केलं? हा, काय केलं? आणि काय संबंध आहे तुमचा?
काय केलं म्हणजे?
काय संबंध आहे मला बोलायचा?
तुमचा काय संबंध आहे म्हणजे?
हा, काय संबंध आहे? मी काय पण करीन, मी काय पण टाकीन.
पहिलं
अहो, ज्या जे माणसं Maharashtra ला धोका देते तिकडं जाऊन करा ना त्यांच्या काशी करा ना तिथं जाऊन. इथं मला कशाला विचारायला लागलाय Maharashtra चा बिहार म्हणे.
नाही नाही, ही शी तुम्हाला तुम्हाला बोलून काय उपयोग नाही.
हा
अगोदर सरकारला बोलावं लागणार आहे. सरकारनं मग सर- हा,
हा, मग जा ना मग सरकारलाच बोला तुम्ही. सरकारला बोलण्याऐवजी सरकारच्या ह्याच्यात काय चुकी नाहीये. जे Maharashtra तली लोक धोका देतात का नाही त्यांनाच विचारा ना, बाबा तुला काही कमी पडलं होतं इकडं. हा
सरकारनं महिलांना पन्नास टक्के अधिकार देऊन लय चुकी केली हो. म्हणून तुम्ही ही नखरं करायला लागला, इंस्टाला फोटो टाकता, व्हिडिओ टाकता.
हो.
पहिल्या बाया काय फोटो व्हिडिओ करीत होत्या का?
बघ, काय नंदू, मी सांगू का आता माझं डोकं सटकलेलं आहे काय?
काय सटकलंय? काय सटकलंय?
मी खरं सांगते. हा हा, मला काय म्हणायचंय, तुझा मला काही बोलायचा अधिकार नाही ह्या कुठल्या गोष्टीत.
कशामुळे सटकले? का बर नाही अधिकार? का बर नाही?
हा, अजिबात नाही, अजिबात संबंध नाहीये.
Maharashtra चा नागरिक आहे, Maharashtra चा नागरिक आहे.
मला बोलायचा संबंध नाहीये नंदू, परत एकदा सांगते.
का बर संबंध नाही?
हा, नाही संबंध अजिबात नाही.
काय काय करणार हो? हा, नाही ऐकलं काय करणार हो?
काय करणार म्हणजे तिथं येऊन धुईन चांगलं, कळलं का?
हा, हे कुठं धुताव?
हा, तिथं तुळजापुरात.
आमच्याकडे आहे ती की साबण निरमा समजा की आमच्या आम्हाला धुवायला. तुम्ही कशाला धुताय?
माझ्याकडं ना दांडकी असते, तर मी साबण निर्माण यूज करत नाही, दांडकीने यूज करत असते.
दांडका यूज करता हो रोज तुम्ही?
हम्म हम्म मग कळालं नंतर.
दांडका यूज करता हो?
आपल्याला नाही असले प्रश्न, हे असले फालतू प्रश्न विचारायचे. लोक इकडं मरणाचे काय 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 टाकतात, तिकडं नाही बरं प्रश्न उचलला. हा हा, इथे बरं लगेच माझ्यावरती आलाय लगेच इकडं मला भांडायला.
तिकडं काय प्रश्न उचलला म्हणजे? तुम्ही कशामुळे असलं करला? तुम्हाला काय त्या इंस्टाग्रामवर पैसे भेटते का?
अ बघ, हो भेटतात मला, मला महिन्याला वीस हजार रुपये भेटतात. हा, तुम्ही देणार आहे का? मी इन्स्टा बंद करते.
अहो पण ते पैसे हरामीच कशाला कमवताय तुम्ही?
हरामीच नाही, इथं नेट टाकतो, इथं वेळ वाया घालवतो, व्हिडिओ करायला तासभर जातो माहित आहे का?
अहो मग तेवढाच वेळ आपल्या आपल्या कामात करा, आपलं दुकान चांगलं सांभाळा की.
हा, कामच आहे हे, एक प्रकारचं कामच आहे हे, काय हे फालतू नाहीये, कामच आहे हे सुद्धा, म्हणून करतोय. पैसे मिळतात म्हणून सगळे बिना पैशाचं कोणी काम करत नाहीये, फालतू म्हणे फिरत नाही इकडं तिकडं किंवा व्हिडिओ काढत नाही.
म्हणजे Maharashtra चा बिहार म्हणजे
तुम्ही कशाला करता व्हिडिओ? तुम्ही तुम्ही सगळे आयडिया करा बरं डिलीट आणि बसा बरं निवांत देवा देवा करत घरात.
माझ्या कुठं आयडिया इथे?
हा तेच की नाही येत.
कुठं आहे त्या?
हम्म. इन्स्टाला आहे, फेसबुकला आहे, मस्त जिकडं तिकडं आहे की ते सगळं डिलीट करा ना, बसा शांत घरात.
ती माझ्या आयडियाच नव्ह, ती आयडिया कोणाच्या नावानं आहे त्या?
हम्म. ते काढले असतील कुणाच्या तरी बायकोच्या नावानं.
माझं रिअल नाव काय माहित आहे का तुम्हाला?
हम्म. नाही मला ऐकून घ्यायचं काय का असेल तिकडे, मला काय घेणं देणं आहे.
म्हणजे तुम्हाला भांडणच करायचं आहे का?
भांडणच करायचं म्हणजे फालतूपणा काय. मी एकतर मी शांत आहे, मला भांडणाला भांड मला टेन्शन देण्यासाठी फोन केलाय का?
टेन्शन देण्यासाठी फोन केला का म्हणजे तुम्ही असलं कशासाठी करायला मग?
काय करायला लागलो? पैसे मिळतात म्हणून करतोय.
पैसे मग कामाला जावा का खुरपून कमवा.
कामच आहे ना हे, इकडे सिटीमध्ये कामधंदा मिळत नाही. व्हिडिओ करणे, व्हिडिओ टाकणे बस. हम्म.
हरामीचा पैसा कशाला कमवा लागला? खुरपाला जावा की.
हराम नाही म्हणत त्याला. मस्त आमचं मरणाचं नेट पॅक जातोय महिन्याला, हजार रुपयाचा बॅलन्स जातोय, चार पाच हजार नेट जळतोय, वेळ वाया जातोय, किमती वेळ माहित आहे का? पैसे मिळतात म्हणूनच वेळ घालवतो.
अहो मग तेवढाच वेळ तुमचं ती ब्लाऊज शिवण्यात घालवा, दुकानाचं काम करण्यात घालवा ना.
तेव्हा माझे सगळे काम माझे सगळे काम चालू असतात, मीच करते. आणि जर तुम्हाला एवढीच किवदया यायला लागली ना मला, तर माझ्या इथं ना मी बाई ठेवते आणि तिचा पगार चालू करा तुम्ही आणि तिला पैसे द्या, म्हणजे ती ब्लाऊज वगैरे.
कशाच कशाच तुमचं तुम्ही कशाचं तुम्ही काम करता मरणाच्या?
हा.
लेडीज येऊन वरडून जाते त्या माझं ब्लाऊज शिवले नाही, ही तारीख दिली होतीच, ती तारीख दिली होतीच.
तर हम्म तुम्हाला
असं खोटं बोलणं तुमच्या हळूहळू भिनलंय.
तुम्हाला फोन येतात का माझ्या कस्टमरचे?
हम्म, इतकी कशी खोटी बाई आहे ही.
असू दे असू दे. झालं का हे फालतूपणा हे झालं का चटर पटर बोलायचं? मी ठेवायला लागला फोन.
कशामुळे ठेवा लागला?
का माझे माझी काम धंदा सोडू का आता आणि बसते बोलत.
मग ह्या नंबराचा एका फोन ठेवला तर तुम्हाला किती तर नंबर येतील, पुन्हा फोन येतील, पुन्हा ते निस्तारा.
येतील की माझ्याकडे पण इथं ब्लॉक करायला माझ्याकडे नाही का, मी डायरेक्ट स्विच ऑफ करून टाकेल.
हम्म.
बसा बोंबला तिकडे.
एका मो एका मोबाईल मध्ये फक्त वीस नंबर ब्लॉक होती, त्याच्यावर होत नाही ती काय.
<laughs>
हम्म, एवढं लक्षात ठेवा.
हम्म, चल ठीक आहे, असू दे, राहू दे, काय का असे ना.
हम्म. काय चल ठीक आहे, काय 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 ठीक आहे, काय ठीक आहे?
मला जायचंय बाजारात, भाजीपाला आणायचंय जाऊन.
कुठे जायचं आहे? मसनात मसनात.
नवरा तिथं बसलेला आहे, उगाच बिनकामाचं माझे भांडणं होतील घरात.
झाली तर झाली, मला तेवढंच करायचं आहे की मग.
हम्म. हा तर हा मग तुमच्या नवरा तुमचं बी लग्न होईल की मग तुमच्या नवरा बायकोत भांडण लावायला मी बी एक्सपर्ट आहे, चालतं का?
आता लावा, नंबर देऊ का?
काय गरज नाही.
हा, आता लावा, भांडणं लावायची तर.
हम्म, ठीक आहे. झालं का हे चटर पटर? ठेवू का आता?
पण पण जरा विचारावं भावाचं काय चालू आहे, दाद्या लय दिवसानं कॉल केलास, कशासाठी केलास?
लाज वाटायला पाहिजे की भावाला थोडी लाज वाटायला पाहिजे ना.
हा. होय.
इकडं किती म- साखरपुड्याच्या अगोदरपासून मी कॉल केले, एक फोन उचलला नाही, लक्षात ठेवायचं. हा माझा लास्ट कॉल आला, परत मी पण उचलत नसते.
म्हणजे म्हणजे दाद्याला नुसतं उगं आपलं झाडावर चढवायचं, दाद्याचं काय.
झाडावर नाही चढवलेलं आम्ही, झाडावर चढवत नाही. ग- झाडाच्या खाली सावलीला आम्ही सगळ्यांना सावली दिलेली आहे. पण नाही, ह्यांना सावलीत बसायचं नाही, शेंड्यावर जाऊन बसायचं उन्हात तळत.